नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र अनिकेत पुन्हा आपले स्वागत करतो शेती प्रसारण या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कपाशीवरील चौथ्या फवारणीमध्ये तसेच पोळा हा सण झाल्यानंतर आपल्याला कपाशीवरील फवारणीमध्ये कोणत्या औषधांचा वापर करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, पोळा हा सण झाल्यानंतर आपल्याला कपाशीवरती 3 ते 4 दिवसांच्या आतमध्ये फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या कपाशीवरील पतंगांनी आणि भुंग्यांनी दिलेल्या अंड्यामधून अळी निघता खेपीच आपल्याला त्यांच्यावरती फवारणीचा अटॅक आपल्याला मिळेल, तसेच आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कपाशीवरील रसशोषक कीटक आणि कपाशीवरील गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी तसेच कपाशीला चांगले पाते लागण्यासाठी आणि पात्यांची गळ कमी करण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये कोणत्या औषधांचा वापर करायचा आहे ते पाहूया. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता आपण पाहूया कपाशीवरील कीटक नियंत्रण. कीटक नियंत्रण करण्याअगोदर आपल्याला यामध्ये अशा कीटकनाशकांची निवड करायची आहे जे की चांगल्या क्वालिटीचे असतील, आपल्याला जास्तीत जास्त वेळेपर्यंत रिझल्ट देतील आणि त्यांची मोड ऑफ ॲक्शन सुटेबल म्हणजेच की सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट असल्यास अशाच कीटकनाशकांची आपण यामध्ये निवड केलेली आहे. तर त्यामध्ये रसशोषक कीटकांच्या नियंत्रणासाठी आपल्याला पोलीस किंवा योरो या दोन कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. पोलीस किंवा योरो या दोनपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करत असताना आपल्याला प्रतिपंप 7 ते 10 ग्रॅम यामध्ये वापर करायचा आहे. तसेच तुम्ही हे कीटकनाशक जर घेऊ शकत नसाल तर तुम्हाला यामध्ये ॲडमायर प्लस उलाला या दोन कीटकनाशकांच्या कॉम्बिनेशन करून त्यामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे. ॲडमायर या कीटकनाशकाचा वापर करत असताना आपल्याला प्रतिपंप 4 ते 6 ग्रॅम वापर करायचा आहे आणि उलाला या कीटकनाशकांचा वापर करत असताना आपल्याला प्रतिपंप 6 ग्रॅममध्ये वापर करायचा आहे. तसेच तुम्हाला हे कीटकनाशक जर घेणेसुद्धा शक्य होत नसेल तर त्यामध्ये तुम्ही ऑक्झॅलिस किंवा अपाची या दोन कीटकनाशकांपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करू शकता. ऑक्झॅलिस किंवा अपाची या दोन कीटकनाशकांचा वापर करत असताना त्यामध्ये आपल्याला प्रति 15 लिटर पाण्यासाठी 15 ग्रॅम ऑक्झॅलिस किंवा अपाची या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कपाशीवरती कोकळाही जरी आलेला असेल तर यापैकी कोणत्याही कीटकनाशकाचा तुम्ही वापर केला तर 4 ते 6 दिवसामध्ये तुमचा कोकळाही जाईल आणि या कीटकनाशकांचा रिझल्ट पांढरा माशी, मावा, तुडतुडे आणि थ्रिप्स यांच्यासाठी चांगला आहे. त्यामुळे सांगितलेल्या कीटकनाशकांपैकी तुम्ही कोणत्याही कीटकनाशकांचा फवारा त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आता आपण पाहूया कपाशीवरील गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला कुठल्या कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. या आधीच्या फवारणीमध्ये जर तुम्ही प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर केलेला आहे आणि ती कीटकनाशक तुमच्याकडे शिल्लक उरलेले आहे तरीही त्या कीटकनाशकाचा तुम्हाला या फवारणीमध्ये वापर करायचा नाही. शेतकरी मित्रांनो, तर त्यामध्ये तुम्हाला हमला या कीटकनाशकाचा प्रतिपंप 50 ml किंवा कोहिफॉस या कीटकनाशकाचा प्रतिपंप 50 mlमध्ये वापर करायचा आहे. कोहिफॉस या कीटकनाशकामध्ये क्युनालफॉस हा घटक 25%मध्ये EC फॉर्म्युलेशनमध्ये असते.
या दोन्ही कीटकनाशकांचा रिझल्ट गुलाबी बोंडअळीवरती चांगल्या प्रकारे मिळतो. तसेच जास्तीत जास्त वेळेपर्यंत हे कीटकनाशक गुलाबी बोंडअळीवरती नियंत्रण करतात. त्यामुळे या दोन्ही कीटकनाशकांपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा आपल्याला गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी वापर करायचा आहे. कपाशीवरील बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेस्पा हे बुरशीनाशक प्रतिपंप 20 ml किंवा हरू हे बुरशीनाशक प्रतिपंप 40 ग्रॅम यामध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, दहीसारख्या रोगांवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्यामुळे या दोन बुरशीनाशकांपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा आपल्याला त्यामध्ये वापर करायचा आहे. आपल्या कपाशीवरील पात्यांची संख्या वाढवण्यासाठी आणि पात्यांची गळ थांबवण्यासाठी आपल्याला टाटा बहार प्रतिपंप 50 ml तसेच बोरॉन किंवा 05234 या खताचा प्रतिपंप 100 ग्रॅम तसेच बोरॉन या खताचा प्रतिपंप 50 ग्रॅम तसेच प्लॅनोफिक्स या औषधीचा आपल्याला प्रतिपंप 5 mlमध्ये वापर करायचा आहे. प्लॅनोफिक्स या औषधीचा वापर करत असताना ही काळजी घ्यायची आहे आपल्याला की हे औषध वापरताना आपल्याला प्रतिपंप 5 ml वापरायचे आहे. हे औषध जर जास्त वापरले तर याचा साईड इफेक्ट, तसेच कमी वापरले तर आपल्याला याचा रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे या औषधाचा प्रतिपंप आपल्याला 5 mlमध्ये वापर करायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेती प्रसारण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.